जाता जाता मी एकच म्हणेल, ये पा, लक्षात घ्या, एक तालाब के किनारे एक इमारत को लग गया.
नमस्कार, D 24 TAAS SPEED NEWS CHANNEL तुम्ही पाहू शकता शिंदखेडा तालुक्यामधील संदीप भाऊ बेडसे यांची जाहीर सभा. यावेळी अमोल कोल्हे या सभेला संबोधित करताना हजारोच्या संख्येने या ठिकाणी नागरिक उपस्थित होते. शिंदखेडा मतदारसंघातील काटे की टक्कर ही होणार आहे. त्या संदर्भामध्ये अमोल कोल्हे व बापूसाहेब रावल यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज सभा घेण्यात आली. यावेळी प्रतिक्रिया देताना
आपण बोलतायत ना, मला दुःख आहे साहेब, हे कुटुंबातलं भांडण होते, मला दुःख आहे. काय करणार मी? सांगा आता, काका फुटणार ते काय करायचं? काका ते काय करणार?
अर्जुनासमोर मोठा प्रश्न पडला होता आणि सगळीच नात्या गोत्यातली माणसं आहेत, ज्यांच्यावर लहानपणापासून खेळलो तीच माणसं आहेत, आज समोर युद्धासाठी उभी आहेत. हा जेव्हा अर्जुनाला प्रश्न पडला होता तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी जे मार्गदर्शन केलं होतं, यदा यदा हि अधर्मस्य ग्लानिर्भवति भारत, हे जे मार्गदर्शन होतं त्यामध्ये हे घराघरातलं भांडण राहत नाही, हे चूक कोण आणि बरोबर कोण या बाजूला असतं. आणि जर शिंदखेडामधल्या तरुणांना वेगवेगळ्या केसेसमध्ये अडकवण्याचा प्रयत्न होत असेल तर हा चक्रव्यूह भेदण्याची ताकद माझ्या तरुणाईमध्ये हे आता सांगण्याची वेळ आली. भूमिका करण्याचं भाग्य लाभतं, पण ते यश तुमचं आहे की 350 वर्ष काळजाच्या कप्प्यात जपून ठेवलेली प्रतिमा तुम्ही जेव्हा पडद्यावर बघता तेव्हा तुम्ही त्यात स्वीकारता, त्यामुळे ते यश हे प्रत्येकाचं, तुमचं सगळ्यांचं आहे. मला आठवतंय, स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेच्या सेटवर होतो तेव्हा मी त्या सेटवर होतो कामराज भाऊसाहेब, आणि त्यावेळी तो निर्णय कानावर पडला. गळ्यातली कवड्यांची माळ नुकतीच उतरून ठेवली होती, तळपायाची आग मस्तकात गेली होती. महाराष्ट्राचे 2014 ते 2019 मध्ये पर्यटन मंत्री असणारे महोदय छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले भाड्याने द्यायला निघाले होते. ही गोष्ट महाराष्ट्र कधी शिंदखेडा मतदारसंघात आलोय, हा जाब विचारायला आलोय की अरे तुमच्या हातात जेव्हा मंत्रीपद होतं तेव्हा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले भाड्याने द्यायला निघाला होता. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा एक एक गडकोट राखण्यासाठी आणि एक एक बुरुज राखण्यासाठी हजारो शेकडो मावळ्यांनी जीवाची बाजी लावली होती. एक एक दरवाजा राखण्यासाठी, दरवाजा तोडू नये गनिमानं म्हणून कित्येकांनी जीवाचं बलिदान केलं होतं. ते गडकोट म्हणजे भाड्याने देण्याची गोष्ट नाही, तो गडकोट म्हणजे आमच्या पूर्वजांचं रक्त सांडलेला इतिहास आहे आणि आजही जगाच्या पाठीवर त्या इतिहासाचा आम्हाला अभिमान आहे.
असं नाही आहे.
मला हेही पण दिसतात, हे बाळ ठाकरे पण दिसतात. हा, लांबपर्यंत काही दिसत का नाही, इतकी गर्दी आहे. मला वाटतं की शेतकऱ्याला एवढी मोठी गर्दी पहिल्यांदाच आली आहे.
यावेळी संदीप भाऊ बेडसे यांना निवडून द्या यासाठी कामराज निकम यांनी देखील या ठिकाणी प्रतिक्रिया दिली. तसेच बापूसाहेब रावल, अमोल कोल्हे यांनी शिंदखेडा मतदारसंघातील नागरिकांना प्रचंड मताने विजयी करा असे देखील आव्हान यावेळी करण्यात आले. शिंदखेडा मतदारसंघामध्ये हुकुमशाही विरुद्ध विकास अशी लढाई मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. कॅमेरामॅन बापू अन्सारीसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.